maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
मावळचे आमदार सुनील_शेळके यांनी आपल्या मंत्रिपदाचे संकेत दिले आहेत. सुनील_शेळके विरुद्ध बापू भेगडे आणि इतर भाजपाचे पदाधिकारी एकवटले होते. सुनील_शेळके यांना पाडण्यासाठी अनेक राजकीय नेते एकवटले होते. त्यात सुनील_शेळके यांनी सगळ्यांवर मात करून एकतर्फी विजय मिळवला आहे. पुण्यात सुनील_शेळके यांची अजित पवार यांनी नरेंद्र मोदी यांच्याशी भेट घालून दिली. त्यावर सुनील_शेळके म्हणाले की मी जिंका आणि मला भेटायला दिल्लीला या असे नरेंद्र मोदी म्हणाले आहेत. यावर आता सुनील_शेळके यांनी मंत्रिपदाचे संकेत दिले आहेत. माझ्यावर कोणत्याही मंत्रिपदाची जबाबदारी सोपवली तर मी जनतेला न्याय मिळवून देईन, असं म्हणत मावळचे अजित पवार गटाचे आमदार सुनील_शेळकेंनी मंत्रिपदाचे संकेत दिले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे जो निर्णय देतील तो मला मान्य असेल, असं म्हणत शेळकेंनी कोणतंही खातं सांभाळण्याची तयारी दर्शवली आहे.
नाही, शेवटी चार लाख जनतेचं ज्यावेळेला आपण नेतृत्व करतो त्यावेळेला जनतेच्या देखील अपेक्षा असतात आणि त्यात मावळ तालुक्यातील माझ्या सर्वसामान्य जनतेच्या माझ्याकडनं खूप साऱ्या अपेक्षा आहेत. मागील पंचवार्षिकपेक्षा या पंचवार्षिकला अधिकचं मताधिक्य दिलं आहे. सर्वसामान्य माणसांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली आणि पुढारी मंडळी एका बाजूला जरी गेले तरी पुढाऱ्यांच्या सांगण्यानुसार या तालुक्यातल्या जनतेनं ऐकलं नाही. कामाच्या जोरावरती किंवा एका विश्वासानं मला काम करण्याची संधी दिलेली आहे आणि पुढील पाच वर्षात काम करताना सत्तेमधला आमदार म्हणल्यावरती अधिकचा निधी आणणं किंवा सर्वसामान्य माणसाला न्याय देणं हीच माझी देखील भावना असणार आहे. मला आनंद आहे की आम्ही सर्व महायुती म्हणून मागील काही दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये निवडणुकीला सामोरे जाताना महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा आपण सामना पाहिला, परंतु एक चांगलं मताधिक्य घेऊन एक मजबूत असं सरकार या राज्यामध्ये येते. एक बहुमत जे आपण ज्याला म्हणतो ते देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मग भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आणि मित्र पक्ष असे सर्वजण एकत्रितपणानं महाराष्ट्राला कसं पुढे नेता येईल हा आपण सर्वजण विचार केला पाहिजे. आज माझ्या मतदारसंघात देखील तीच अपेक्षा माझ्या सर्वसामान्य जनतेची आहे, ती पूर्ण करण्याची माझी जबाबदारी पुढील पाच वर्षामध्ये असणार आहे.
वरिष्ठांनी विश्वास दाखवला, एखादं पद दिलं तर?
शेवटी वरिष्ठ नेते मंडळी आदरणीय दादा तटकरे साहेब, प्रफुल्लभाई भुजबळ साहेब, धनुदादा ही सगळीच मंडळी आज रा-, महाराष्ट्रामध्ये एक चांगलं काम करताना आपण पाहतोय. उद्याच्या काळामध्ये पुणे जिल्ह्यात किती मंत्रिपदं मिळणार आहेत आणि आम्हाला राष्ट्रवादी म्हणून किती खाती किंवा किती मंत्रिपदं मिळत आहेत हे देखील अद्याप अजून गुलदस्त्यामध्ये आहे. परंतु दादा असतील, तटकरे साहेब असतील, यांनी उद्याच्या काळात जबाबदारी दिली तर नक्कीच तालुक्यासोबत माझ्या पक्षवाढीकरता मी न-, जेवढं मला योगदान देता येईल, जेवढा वेळ देता येईल तेवढा वेळ देऊन झोकून काम करेल.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.